दुर्घटनेसंदर्भात चौकशीचे आदेश दिले आहेत असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलेलं आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या संदर्भात घोषणा केली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या दुर्घटनेनंतर घोषणा केलेली आहे. या ठिकाणी जो स्फोट झालेला आहे या स्फोटासंदर्भात चौकशीचे आदेश दिलेले आहेत आणि जे दोषी असतील त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई होईल असं सुद्धा मुख्यमंत्र्यांनी म्हटलंय.
डोंबिवलीमध्ये MIDC मध्ये अमोल राज म्हणून एक कंपनी आहे, त्याच्यामध्ये बॉयलरचा ब्लास्ट झालेला आहे. जिल्हाधिकाऱ्यांशी माझं बोलणं झालं आहे आणि तिथे सर्व रेस्क्यू टीम पोचलेली आहे. जिल्हाधिकारी तिथे पोचले आहेत, खासदार तिकडे पोचले आहेत, त्यामुळे तिथं आता सगळं कंट्रोलमध्ये आहे. कॅज्युअलिटी बहुतेक नाही आहे सुदैवाने, त्यामुळे बाकी सगळी रेस्क्यू टीम आपली पोचलेली आहे.
ही केमिकलची फॅक्टरी होती हार्डनर बनवणारी, त्याच्यामध्ये आज ब्लास्ट झालेला आहे आणि या ब्लास्टमध्ये आजूबाजूच्या परिसराचं पण खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. काही कंपनीज आहेत बाजूला लागून, काही हुंडाईसारख्या फॅक्टरीज आहेत, काही वस्ती आहे आणि त्याचा इम्पॅक्ट खूप लांबपर्यंत जो आहे हा गेलेला आहे, काचा फुटलेल्या आहे लोकांच्या. तर याचा आता असेसमेंट वगैरे चालू आहे. अग्निशमन दल जे आहे हे आता घटना स्थळावरती आहे, ॲम्ब्युलन्सेस पोचलेले आहेत, जे जखमी आहेत त्यांना हॉस्पिटलमध्ये ऑलरेडी जे आहे ते ॲडमिट केलेलं आहे.
सर, वारंवार असा घटना घडत आहे आणि
आता याच्यावरती जे आहे, जेव्हा आपण लास्ट घटना घडली होती तेव्हा वेगवेगळे प्रिकॉशन्स जे आहेत ते MIDCमध्ये घेण्यात आले. जो वास यायचा, जे पोल्युशन व्हायचं, जे पाण्यामध्ये पोल्युशन जायचं ते मोठ्या प्रमाणामध्ये कमी झालं आहे. पण आत्ता जेव्हा हे बॉयलरचे स्फोट जिथे होतात आणि जिथे हायली हॅझार्डस केमिकल बनवले जातात त्याचा निर्णय जो आहे तो मला वाटतं आता सरकारला घ्यावा लागेल. मी माननीय मुख्यमंत्री मोदयांशी बोललो आहे इथे येण्याच्या अगोदर आणि माननीय इंडस्ट्रियल मिनिस्टर उद्योगमंत्री यांच्याशीही बोलणं माझं झालेलं आहे. जे हेझार्डस कंपनीज आहेत त्या हेझार्डस कंपनीला ज्या आहे सगळ्यांचीच मागणी आहे, लोकांची मागणी आहे, लोकप्रतिनिधींची मागणी आहे की इथून निवासी विभागामधून जे आहे ते बाहेर ABC category करून जे आहे हे शहराच्या बाहेर जे स्थलांतरित करण्यात यावे. आणि मी विश्वास देतो तुम्हा सगळ्यांना की आपलं सरकार जे आहे लोकांसाठी निर्णय घेणारं सरकार आहे आणि ह्याच्यावरती पूर्णपणे पॉझिटिव्ह निर्णय जो आहे आणि जे हायली हॅझार्डस केमिकल इथे बनवतात, जे अशा प्रकारे मोठ्या प्रमाणात ब्लास्ट होतात ज्या कंपनीजमध्ये, त्या कंपनीज ज्या आहेत त्या शहराबाहेर ज्या आहेत त्या परमनंट ज्या आहेत या मूव्ह केल्या जातील परमनंट.
सर, किती जखमी आहेत, काय आकडा आपल्याकडे आहे का प्राथमिक?
मला वाटतं आता एकंदरीत 30 लोक जे आहेत, 25 ते 30 लोक जे आहेत हे जखमी आहेत. वेगवेगळ्या हॉस्पिटल्समध्ये त्यांना ॲडमिट केलेलं आहे, एम्समध्ये ॲडमिट.
तर या स्फोटासंदर्भात अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी किशोर पगारे आपल्यासोबत जोडलेत. किशोर, आताच्या अपडेट्स काय आहेत?
जगदीश, ज्या प्रकारे आज स्फोट घडलेला आहे त्याला जवळजवळ 4 तास उलटून गेलेले आहेत आणि या 4 तासामध्ये या केमिकल फॅक्टरीच्या आसपासची जी घरं आहेत त्या घरातले जे लोक आहेत ते बाहेर पळाले होते. त्यांना आता घराच्या बाहेर जाऊन देत नाही, त्यांच्या घरापर्यंत जाऊन देत नाही. तशी प्रिकॉशन्स लॉ अँड ऑर्डरने केलेले आहे. लॉ अँड ऑर्डरचा मोठा प्रश्न इथं निर्माण झालेला आहे. त्यामुळे अग्निशामक दल असतील, KDMCचे अधिकारी असतील किंवा पोलीस प्रशासन असेल, यांनी आता तिथे एक वेगळ्या प्रकारचं वातावरण निर्माण केलेलं आहे. परंतु जी घटना घडली त्या घटनेच्या वेळेस जवळजवळ 25 ते 30 लोक जखमी झालेले आहेत. त्यांना वेगवेगळ्या रुग्णालयात दाखल केलेले आहेत, खाजगी रुग्णालयामध्ये. त्यात काही मृतही आहेत. त्या मृतांचा अजून आकडा आपल्यापर्यंत आलेला नाहीये. अद्याप या कोणत्याही प्रकारचे एकंदरीत किती जखमी किंवा किती मृत याचा आकडा समोर आलेला नाही. मात्र मोठ्या प्रमाणात ही घटना घडलेली आहे. त्याचा तपशील जो आहे तो काही तासातच पुढे येईल. तुर्तास मी एवढं सांगेन की ज्या नागरिकांनी तीव्र प्रतिक्रिया दिल्या की ह्या ज्या केमिकल फॅक्टरीज आहेत त्या आमच्यापासून स्थलांतरित करावा, याकरता आयुक्तशी पण आपलं बोलणं झालंय किंवा या ज्या आपले डॉक्टर खासदार श्रीकांत शिंदे ते तिथे येऊन गेले, त्यांनी तसं तसं आश्वासन दिलेलं आहे.
जी जी तर किशोर पगारजी, तुम्ही या संपूर्ण दुर्घटनेवर लक्ष ठेवून राहा, या संदर्भातील अपडेट बातमी माहिती घेत राहा. तुर्तास धन्यवाद दिलेल्या या माहितीबद्दल.